नमस्कार, ek dhadas news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे.
तो आला भुंडीस.
अव आपणच भुंडीस म्हणल्यावर सारी जग दुनिया म्हणन.
हा ना, आपल्याला कुठं अक्कल आहे?
अजून द्या ना.
बावळटच आहे.
निर्मित सतरा मे रोजी प्रदर्शित झालेला भुंडीस हा चित्रपट महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातील चित्रपटगृहामध्ये सध्या धुमाकूळ घालत आहे. प्रेक्षकांचा त्यांना उदंड प्रतिसाद मिळत आहे. या चित्रपटातील अभिनेते माणिक काळे साहेब आपल्याबरोबर आहे. आपण त्यांच्या संगतीच या चित्रपटाविषयी थोडक्यात जाणून घेऊ.
आमच्या नादी लागायची कोणाची हिंमत नाही आणि तो आमच्याच गावात राहून आमच्या ताटात हात घालतो.
नाही, तुमचं नवीन प्रकरण कानावर येतंय आमच्या. हलक्यात घेऊ नका सरपंच साहेब.
तुम्ही फक्त बघतच राहा काय करतो ते.
त्याचं काय दडपण घ्यायचंय, खेळच देऊ.
रावण आहे रावण, जित्ता गाडीन तुला.
बाळ्या, अरे घाबरू नका.
नमस्कार माणिक माणिक सर.
नमस्कार सर.
आम्हाला या चित्रपटाबद्दल आमच्या रशक प्रेक्षकांसाठी जरा दोन शब्द सांगावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी Manik Kale, S K group निर्मित, दत्ता जाळे निर्माते, डिरेक्टर आज वैभव सुपेकर आणि सोमनाथ तांबे लिखित भुंडीस हा चित्रपट सतरा मे रोजी रिलीज झाला आणि त्यातला मी विलन म्हणजे तुमचा लाडका सरपंच. ह्या चित्रपटाबद्दल काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर चित्रपट का पाहिला? प्रेक्षकांच्या मनात असं होतं की आपण चित्रपटगृहात जाऊन चित्रपट का पाहिला? चित्रपट पाहण्यापाठीमागचे बरेच रिझन असतात की ग्रामीण भागातले चित्रपट पाहण्यासाठी शक्यतो लोक जात नाही, कारण बॉलिवूडला वगैरे लोक जातात, पण मराठी चित्रपटाला जात नाही. पण हा चित्रपट पाहण्यासारखे याच्यात अनेक गोष्टी आहेत. कारण का तर चित्रपट अनेक नाते आपल्या घरातले जोडले आहेत. चित्रपटात असं दाखवलं आहे घरातील कुटुंब कसं असावं, त्या कुटुंबात जर कोणी मैत्री केली तर ती मैत्री कशी असावं, त्या कुटुंबात गोडवा किती असावा, सगळ्यांचे एकमत कसं व्हावं. आणि जे दुसरी बाजू आपण म्हणतो की म्हणजे निगेटिव्ह बाजू, की हे झाली पॉझिटिव्ह बाजू की एक हिरोचं बाजू, पण निगेटिव्ह बाजू म्हणजे व्हिलनची बाजू. तर ह्या चित्र ह्या चित्रपटामध्ये व्हिलन पण आपलासा करून घेणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी की याच्यात राजकारण कसं असतं, एक गो गरीब कुटुंबाला काय परिस्थिती झेलावं लागते आणि अनेक गोष्टीमध्ये चालू असतं की गरीब कुटुंबांना स्ट्रगल करण्यासाठी किंवा सगळ्या गोष्टीसाठी अनेक गोष्टी चालू असतात. त्याच्यामुळे हा चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला तुम्ही कोणाच्या बरोबर जा, तुमची आई असू द्या, बायको असू द्या, भाऊ असू द्या, बहीण असू द्या किंवा नवरा बायको जा, गर्लफ्रेंड असू द्या किंवा एक मित्र म्हणून जा, तरी पण चित्रपटामध्ये हे दिसणार आहे की आपण ज्याच्याबरोबर जाऊ त्याच्याबरोबरचं आपलं नातं तेवढं त्या ताकदीने तिथं परत निर्माण होईल. कारण अनेक दिवस लागतात, कुठेतरी दुरी निर्माण होते, ती दुरी भरून काढायचं काम हे चित्रपट तुम्हाला करून देतो.
तू माझा वाघ आहे, माझा वाघ. आयुष्यात एक चूक एकदाच करायची, ती चूक पुन्हा आयुष्यात कधीच करायची नाही.
या चित्रपटाचं शूटिंग सा साधारणपणे कुठं कुठं झालेलं आहे?
या चित्रपटाचं तीन शेड्यूलमध्ये झालं. पहिलं शेड्यूल झालं सासवड वीर रोडला पांगाऱ्यामध्ये, दुसरं शेड्यूल झालं नायगावला आणि तिसरं शेड्यूल झालं आपलं पिंपरी सांडस, तळेगाव, शिक्रापूर आणि पुणे या भागामध्ये.
आता सतरा तारखेला आपला चित्रपट रिलीज झाला आहे, तर प्रेक्षकांचा याला कसा प्रतिसाद मिळतो, तुम्हाला त्याच्यातून काय प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहे?
आता मी थिएटरला भेट देतोय प्रत्येक ठिकाणी. आज पण या ठिकाणी थिएटरलाच भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि या ठिकाणी शिरूर भागातला मी असल्यामुळं या ठिकाणी चेतन शेठ मुत्थांनी हाऊसफुल शो केले होते. अनेक लोक हाऊसफुल शो करत आहेत, कारण चित्रपटामध्ये खूप छान गोष्टी मांडल्या आणि लोकांकडून प्रतिसाद पण खूप छान चांगला येतोय. कारण का आता आत्ता मला वैभव थिएटरला हडपसरला जायचे हाऊसफुल शो इथलं उठून. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. चांगला प्रतिसाद आहे, चांगल्या प्रतिक्रिया आहेत आणि कमेंट पण खूप छान येतात की ऐकून समाधान वाटतं की आपण एक तळागाळातले किंवा छोटे कलाकार मोठ्या पडद्यावर जाऊन एवढे आपल्याला मिळतात याचा आपल्याला आनंद आहे. आणि ह्या चित्रपटात एक वैशिष्ट्य आहे की माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की मी तर लीड करतोय, ही गोष्ट काही वाईट नाही की शेवटी तळातल्या माणसाला तिथपर्यंत जाणं. पण ह्या चित्रपटामध्ये माझी आई पण काम करते माझ्याबरोबर.
अरे वा, चित्रपटाच्या पोस्टरवरून असं वाटतं की हा चित्रपट ग्रामीण भागातील विनोदी रंगातून गेलेला चित्रपट असावा, परंतु या चित्रपटामध्ये जवळजवळ सगळेच कलाकार हे नवीन दिसत आहेत.
हां.
तर तुम्ही असं चित्रपट साईन करताना चित्रपटातली अशी कोणती बाजू स्ट्रॉंग पाहिली की त्यामुळे तुम्हाला वाटलं की आपण या चित्रपटामध्ये काम करायला हवं?
ह्या चित्रपटाची पटाची गोष्ट ज्यावेळेस या चित्रपटाचे हिरो यशराज डिंगळे आणि आम्ही बाबांनी एकत्र केल्याच्या नंतर आमची खूप घट्ट मैत्री झाली आणि त्याने त्याचं डन झालं होतं. त्यावेळेस त्याने डिरेक्टर आणि लेखक सोमनाथ तांबे आणि डिरेक्टर वैभव सुपेकर हे त्यांच्या तिथे गे म्हणजे त्यांची चर्चा चालू, त्यांनी सांगितलं की असं असं व्हिलन कॅरेक्टर पाहिजे आपल्याला. तर व्हिलन कॅरेक्टर पाहिजे नंतर त्यांनी विचारलं, मग त्यांनी ते माझे फोटो वगैरे दाखवले आणि दाखवल्यानंतर म्हणले की यांना विचारून पहा आणि यांची मीटिंग लावा. त्यावेळेस ती मीटिंग लावली. तर त्या चित्रपटाची गोष्ट आवडल्याच्या नंतर मी बाकीच्या सगळ्याच गोष्टी वि विचारल्या नाही, डायरेक्ट येस बोललो की ही गोष्ट खूप छान आहे.
आमच्या नादी लागायची कोणाची हिंमत नाही आणि तो आमच्याच गावात राहून आमच्या ताटात हात घालतो.
नाही, तुमचं नवीन प्रकरण कानावर येतंय आमच्या. हलक्यात घेऊ नका सरपंच साहेब.
तुम्ही
आपण या चित्रपटामध्ये काम तर केले, पण यापूर्वीच्या पण अनेक चित्रपटामध्ये काम केलं. तर त्या मागच्या चित्रपटाचा अनुभव आणि या चित्रपटाचा अनुभव याच्यामध्ये काय वेगळेपण आहे आणि आपल्या भविष्याची योजना काय आहे?
अ, अनुभव असा असतो की प्रत्येक ठिकाणी नवीन लोकं, नवीन माणसं, अ, सगळे नवीन-नवीन भेटत जातात. मला दोन चित्रपटामध्ये आणि एक सॉन्ग आलं होतं माझं. याच्यात अ, खूप माणसं जवळची भेटली. मला पहिला बबन आला. बबनमध्ये पण सगळी माणसं अशी जिव्हाळ्याची भेटली आणि बबनच्या नंतर हा सिनेमा आला. ह्या सिनेमामध्ये जे काही लीडचे सगळे कॅरेक्टर होते, आम्ही जरी अपोजिट कामं करत होतो तरी पण अ, ज्यावेळेस मला शूट चालू होतं, रात्री बारा बारा एक एक वाजता जेवायचं ज्यावेळेस ठरलं, त्यावेळेस आम्ही सगळे एका ताटात जेवायचो की अ, बाळासाहेब असेल, रामभाऊ असेल, येसराज टिंबरे असेल, सुरेखा असेल, आम्ही सर्व कलाकार एका परातीमध्ये ते ज्या बकऱ्याच्या वाड्यावरती शूट चाललेलं आहे त्यांचीच परात घेऊन त्याच्यात एकत्र भाकरी चुरायच्या आणि त्याच्यात जेवायचं. अ, इतकी गोड माणसं भेटली ना, आणि माणसाने माणसं जोडत तुम्ही जेवढे धरत चालता तेवढं चांगलं आहे. कारण का तर तुमचा स्वभाव तुम्हाला सांगतो की तुम्ही कोणाच्या.
काय करतो ते.
त्याचं काय दडपण घ्यायचंय? खेळच देऊ.
रावण आहे रावण, जित्ता गाडीन तुला.
नाही, आगामी म्हणजे कदाचित अजून एक ह्या वर्षातच अजून लीड कॅरेक्टर केलेले एक दोन सिनेमे यायला पाहिजे. रिलीज होईल आता, पण सिनेमा रिलीज करणं थोडं मराठीला थोडं क्रिटिकल विषय, अवघड विषय, थिएटर अनेक गोष्टीचा विषय असतो. पण अपेक्षा आहे की याच्यापेक्षा चांगले चांगले कामं कशी देता येईल, प्रेक्षकांच्या मनात जागा कशी करता येईल. आणि जर ते प्रेक्षकांचं प्रेम किंवा तुम्हाला सर्वांचं प्रेम जर आमच्यावर असेल, म्हणजे प्रेम जे आमच्यावर आहे, जे आशीर्वाद आमच्या पाठीमागे, तर नक्कीच चांगलं काहीतरी आम्ही तुम्हाला देऊ, शंभर टक्के देऊ.
धन्यवाद दादा, वेळातून वेळ काढून तुम्ही आम्हाला भेटलात आणि आमच्या दर्शक प्रेक्षकांना आपल्याबद्दलची जी उत्सुकता होती ती आता चित्रपटाच्या माध्यमातून अजूनच ताणूनच राहिलेली आहे. शिरूर तालुक्यातून आणि महाराष्ट्रातले म, प्रचंड प्रेक्षक आपल्या चित्रपटाला प्रतिसाद देतील अशी आशा आणि म, शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. जाता जाता एकच सांगेन सर्व प्रेक्षक मायबापांना की खूप छान चित्रपट आहे. अं, तुम्ही पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कळेल की चित्रपट काय आहे. तर सर्वांना आव्हान करतो की थिएटरमध्ये जाऊन एकदा तरी सिनेमा पहा. धन्यवाद. धन्यवाद.
आता ठरलंय ठरलं, आता माघार नाही. चल भरतळी. भाऊ, आम्हाला तळी भरायची गरज नाही. लागा तयारीला. धनगर बोलला म्हणजे मल्हार बोलला.